मित्रो, तुम्ही हा बैल बघताय, हा बैलाचा सांगाडा आहे मित्रांनो. 1000 किलो वजनाचा हा बैल होता मित्रांनो. 2011ला याचा जन्म झालता आणि 2021ला याचा मृत्यू झाला मित्रांनो. हा बैल 1000 किलो होता मित्रांनो. म्हणजे तुम्ही विचार केला किती फूट हाईट होती याची?
त्याची उंची 6 फूट होती, लांबी 10 फूट होती, वजन 1 टन होतं.
1 टन होतं म्हणजे काय साधारण बाब नाही मित्रांनो. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी या बैलाचे मालक आपल्या सोबत आहेत, सायमोते सर. सर नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा तुमचं गाव कोणतं?
माझं गाव कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
बरं, तुमचं पूर्ण नाव?
कृष्णा यशवंत सायमोते.
मला सांगा म्हणजे याचं काय वैशिष्ट्य होतं की आज तुम्ही याची सांगाडा सुद्धा प्रदर्शनात लावला आहे आणि ते सुद्धा लोक बघतात, काय वैशिष्ट्य होतं याचं?
बघ, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे नाही, इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्डला नोंद झालेली आहे याची. हां, इंडिया म्हणजे जास्त वजनाचा आणि उंच जास्त उंचीचा बैल म्हणून इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्डला याची नोंद झालेली आहे.
काय म्हणून? मला सांगा याचं आई वडील ह्याचं ब्रीड कसं होतं?
हां,
कारण एवढा हायटेड आणि स्ट्रॉंग बैल होण्याच्या पाठी
ह्यो बैल जर्सी बैल देशीला लावल्यामुळे क्रॉस ब्रीड गेलं.
ब्रीड. बर बर,
हायब्रिड एक पैदास, हायब्रिड पैदास होती.
हा ब्रीड पैदास होती. बर, मग ह्याचं काय पुढं पैदास वगैरे काय?
पैदास काय झाली नाही याची, ह्याची नसबंदी लवकर केल्यामुळे पैदास काय झाली नाही याची.
बर बर बर. आता मला सांगा ह्या बैलाच्या आठवणी काय आहेत तुमच्याकडे?
आत्ता तर आपल्यापाशी आठवण म्हणताना आठवण राहण्यासाठी तर आपण याचा सांगाडा तयार केलेला आहे.
पण त्यावेळी जो जिवंत होता बैल त्यावेळी त्याच्या काय,
जिवंत जिवंत होता तेव्हा त्यानं 10 रुपये तिकिटीनं 3 राज्यात फिरलेलो आपण घेऊन त्याला.
त्यावेळी पण त्याला घेऊन फिरतो.
हां, फिरत होता.
मित्रांनो बघा ना हे तुम्ही, हा बघा याची शेपटी सुद्धा अक्षरशः यांनी म्हणजे काय म्हणतात हे किती अप्रतिम केले शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
हां हां,
बर, त्याला 3 राज्यात घेऊन फिरायचा,
महाराष्ट्र, हां, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा 3 राज्यात आपण बैल हे घेऊन फिरलेला. गजा नावाचा एक प्रसिद्ध झालेला बैल.
प्रसिद्ध बैल.
हां,
त्याची काय प्रक्रिया किंवा तुम्हाला ते कसं कळलं किंवा ते तुम्ही कसं केलं वगैरे?
ते आपल्या दोस्तांनी एक सांगितलं, सल्ला दिला की अशा असं बाबा होतंय बैलाच पण आपल्या त्यांचं ॲप्लिकेशन टाकून आपण हे सहभाग केलं नाही, झालं सक्सेस.
बर बर, मग ते झालं. ते पाहणी वगैरे पण करतात ना?
नाही, त्याचं काय सगळं ॲप्लिकेशन टाकलेलं त्यांचं, त्यांचं सगळं आपण डॉक्युमेंट दिलं होतं त्यांचं.
बर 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 बर,
आता आणि पुन्हा एकदा आपण गजाला आणि परत इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्डला नोंदवून आले आता.
नोंदवणार आहे.
हां,
बर, मला सांगा याचा आहार कसा होता?
आर त्याला काय वातावरण जे बदलल त्यानुसार घालत होतो. आता ह्या दिवसात इथनं पुढे उन्हाळ्यापात्र गाजरं, कलिंगडं, केळं हे देत होतो. पावसाळा चालू झाला की परत त्याला अंडी, दूध ही चालू होत होतं.
आणि वातावरणानुसार आहार होता, म्हणजे माणसासारखंच होतं त्याच.
वातावरण जसं बदलल, हां हा होत होतं त्या, हां, माणसासारखं होतं. त्यामुळं
बर, महिन्याचा किती खर्च होता बैलाचा त्यावेळी?
महिन्याला त्यावेळेला एक 30-35 हजार रुपये खर्च होता. हजार रुपये खर्च.
30-35 हजार रुपयाचा खर्च. मित्रांनो एक लक्षात घ्या, आपण बऱ्याचदा या गोष्टीची चर्चा पण करतो.
हां हां,
शेतकरी हा मित्र जेवढा तुम्ही घरातलं लहान मूल असतं, बाळ असतं, त्याच्यापेक्षाही किंबहुना जास्त प्रेम शेतकरी त्याच्या जनावरांवरती करत असतो. तुम्ही कल्पना करणार नाही पुढे या. हा बैलाचा सांगाडा आहे मित्रांनो, त्याची शिंग वगैरे ते सगळं आता जे पुन्हा स्ट्रक्चर जे उभा केलाय, जो सांगाडा केलाय, कॅमेरामॅन पुढे या, हे बघा तुम्ही जरा इकडे बघा. या बैलाचा जन्म झाला 21 ऑक्टोबर 2011ला, मृत्यू झाला 30 जून 2021ला. गजाच्या शरीराचा संपूर्ण सांगाडा रचना विभाग क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा येथे उभा करण्यात आला. या महाविद्यालयाला मित्रांनो हा सांगाडा तयार केलेला आहे आणि खरंच ते मित्रांनो चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि जे मालकाचं नाव आहे श्री कृष्णा यशवंत सायमोते मित्रांनो, अतिशय कौतुकास्पद आहे.
अतिशय मित्रांनो अभिमान वाटेल असा आहे. बैलाच्या मृत्यूनंतरही बैल स्मरणात आहे यांच्या. हे खरं तर अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.